सर, पहिल्यांदा आपलं अभिनंदन, जे की एमपीएससी राज्य सेवा परीक्षांचा निकाल गुरुवार अर्थात तीस तारखेला जाहीर झाला आणि त्यामध्ये राज्यातून आपण चोपन्नवा क्रमांक पटकावला, त्याबद्दल पहिल्यांदा अभिनंदन. आणि आपण यशाचे श्रेय आणि या बाबतीच्या परीक्षेच्या अनुषंगानं काय सांगाल?
अ, सर्वप्रथम आपले खूप खूप अ, आभार. अ, तुम्ही माझं अभिनंदन केलं. अ, आता तुम्हाला जसं माहिती आहे की एमपीएससी राज्यसेवा परीक्षेमध्ये माझा राज्यात चौपन्नावा क्रमांक आला आहे. तर या यशाचं श्रेय मी सर्व श्रेय जे माझ्या बाजूला बसलेले माझे तीर्थरूप आई आणि वडील आणि त्यासोबत माझा मित्र आहे श्रीनिवास, या तिघांना जास्तीत जास्त देऊ शक द्यायची माझी इच्छा आहे. आणि त्यासोबत माझी ताई कोयलताई आहे आणि छोटा भाऊ ऋषिकेश, या सगळ्यांचा खूप मोलाचा वाटा माझ्या यशामध्ये आहे असं मला म्हणायचं.
सर, आपला एकंदरीत प्राथमिक आणि जे उच्च शिक्षणापर्यंतचा प्रवास एकंदरीत कसा झालेला आहे, कुठून कुठपर्यंत आपला प्रवास असेल?
अ, सर, माझा प्राथमिक शिक्षणाचा जो आहे पाचवी पर्यंत मी जनता हायस्कूल नायगाव बाजार इथे शिक्षण घेतले. अ, त्यानंतर पाचवीला मी नवोदय परीक्षा उत्तीर्ण झालो आणि बारावी पर्यंत मी सहावी ते बारावी हा प्रवास माझा नवोदयला झालेला आहे. आणि त्यानंतर इंजिनिअरिंग झाली माझी डी वाय पाटील कॉलेज इथे आणि त्यानंतर मी एमपीएससी परीक्षांचा अभ्यास सुरू केलेला आहे. आणि त्यामध्ये जवळजवळ दोन हजार एकोणीस पासून मी सलग प्रत्येक मुख्य परीक्षेसाठी एमपीएससीच्या उत्तीर्ण होत होतो आणि दोन हजार वीस पासून सलग पाचवी माझा हा इंटरव्ह्यूची संधी होती आणि मग या शेवटी या शेवटच्या संधीमध्ये मला क्लास वनचं पद मिळालं.
दोन हजार एकवीस पासून आपण प्रशासकीय सेवेमध्ये वेगवेगळ्या पदांवरती आरूढ आहात, त्या बाबतीचा एक प्रवास आपण थोडक्यात.
सर, मला इथे मुद्दाम सांगायचंय की दोन हजार वीस मध्ये माझा राज्यात एकशे सव्वीसावा क्रमांक आलेला होता, परंतु जागा कमी असल्या कारणाने कोविडचं वर्ष होतं आणि त्यामुळे माझी राजपत्रित अधिकारी होण्याचं स्वप्न एका मार्काने भंगलं होतं. परंतु दोन हजार एकवीस मध्ये मी शासकीय कामगार अधिकारी या पदावर माझी निवड झाली आणि दोन हजार बावीस मध्ये उपशिक्षण अधिकारी या पदावर निवड झाली होती. तर प्रवास हा माझा आधी सुरू झालेला होता, परंतु या प्रवासाचं जे आपण निश्चित ध्येय म्हणतो ते कुठे मला मिळत नव्हतं, कारण मी त्या पदांवर खूप सारा असा समाधानी नव्हतो. म्हणजे बऱ्यापैकी प्रश्न जरी मिटले असले तरी समाधान हे माझ्या मनात अजून आलेलं नव्हतं. त्यासाठी माझा हा प्रयत्न चालूच होता आणि मला वाटतं की नशिबाने यावर्षी साथ दिली आणि यावर्षी मला राज्यात चौपन्नावा क्रमांक आला आणि क्लास वन अधिकारी होण्याचं हे स्वप्न माझं आता पुरे होईल.
आज घडीला आपण हिंगोली इथं उपशिक्षणाधिकारी या पदावर आहात. त्यासोबतच इतर समाजातली जी तरुण मंडळी आहेत जी की आज घडीला मोबाईलच्या किंवा अनेक गोष्टीमध्ये अडकलेली आहेत, त्यापेक्षा या मुख्य प्रवाहामध्ये एमपीएससी असेल, युपीएससी असेल, त्या विद्यार्थ्यांना आपण मोलाचं मार्गदर्शन अथवा संदेश काय द्याल?
मला वाटतं की जसं तुम्ही म्हटले की मोबाईलच्या आहारी वगैरे जात आहेत, हे आजचं काळ असा आहे ज्यामध्ये तुम्हाला भरमसाठ माहिती एका क्लिकवर मिळते. म्हणजे ज्या क्लासेससाठी लोकांना एक एक लाख आधी भरावे लागत होते ते युट्यूबवर आता फ्रीमध्ये मिळत आहेत. आणि त्यासोबत हजारो डिस्ट्रॅक्शन्स पण आहेत. म्हणजे त्यामध्ये तुम्हाला चॉईस आहे स्वतःची, तुम्ही निवडावं लागतं की मला म्हणजे फोकसली अभ्यास करायचा आहे की मला डिस्ट्रॅक्ट व्हायचं आहे. हे स्वतःचा प्रत्येकाचा एक प्रत्येकाचा स्वतःचा निर्णय असतो. मला वाटतं की इथे या काळामध्ये सगळे डिस्ट्रॅक्शन्स असताना आपण स्वतःचा निर्णय स्वतः घ्यावा, त्याच्यानंतर एक निश्चित दिशा आपण ठरवावी आणि त्यानंतर एक चांगला मेंटॉर जो आपल्याला कायम मार्गदर्शन करत राहील ह्याच्या सानिध्यात राहावं तर यश आपल्याला मिळणं सोपं होईल असं मला वाटतं.
जेव्हा यश मिळतं तेव्हा अनेक जण आपल्याला अभिनंदन करतात, त्यासोबतच अनेक स्पर्धा परीक्षांचे केंद्र सुद्धा पाठीमागे लागतात. आपण स्पर्धा परीक्षा एखादी निवडली होती का, कशा पद्धतीने अभ्यासाची आपली एकंदरीत पद्धत होती?
या ठिकाणी मला आपल्याला सांगायला खरंच आनंद वाटतो की मी आतापर्यंत कोणतीच कोणत्याच क्लासला किंवा कोणतीच इंटिग्रेटेड बॅच अशी मी निवड आतापर्यंत केलेली नाही. एखाद्या विषयासाठी मी एखादे क्लास लावला आणि तेवढ्याच विषयापुरता मी फक्त क्लासेसचं मार्गदर्शन घेतलं. अदरवाईज सगळा मी आतापर्यंत पूर्ण प्रवास मी सेल्फ स्टडीने केला आहे असं मला सांगायला आवडेल.
राज्य सेवा परीक्षेमध्ये आपण चोपन्नवा क्रमांक मिळवलेला आहे. त्या अनुषंगानं आपण कोणत्या विभागात जाऊ इच्छितात किंवा आपल्याला रस कुठल्या विभागात असेल?
सर, राज्यसेवेमधून क्लास वनचे जे वेगवेगळे पदं भरली जातात त्यामध्ये डेप्टी कलेक्टर, डीवायएसपी, त्याच्यानंतर मुख्याधिकारी क्लास वन आहे, डेप्टी सीईओ आहे, बीडीओ आहे, असिस्टंट कमिशनर जीएसटी हे वेगवेगळी पदं आहेत. आता यात प्रश्न असा असतो की माझा रँक किती आहे, माझ्या कॅटेगरीमध्ये रँक किती आहे आणि त्यानंतर जागा किती आहे, त्यानुसार हे सगळं गणित ठरलेलं असतं. त्यात क्लास वन मिळेल एवढी शाश्वती आहे, पदाचं एका महिन्यानंतर समजेलच.
स्पर्धा परीक्षेतील तरुणांना आपण काय आवाहन कराल?
स्पर्धा परीक्षेच्या तरुणांना मी हे खूप तिळमिळीनं सांगतो, एकदम तळमळीनं सांगतो की तुम्ही प्रयत्न केला पाहिजे, निश्चित केला पाहिजे. पण जेव्हा तुम्ही दोन तीन वर्षानंतर एक काहीच करू शकत नसाल, एखादी सुद्धा प्रिलिम्स निघत नसेल, तर मला खरंच सांगायचं की तुम्ही दुसऱ्या एका पर्यायाची तुम्ही शोध घेतलाच पाहिजे. कारण आपल्याला माहिती आहे इथे सक्सेस रेशो हा पॉईंट झिरो वन पर्सेंट आहे, त्यामुळे खूप अवघड आहे इथून निघणं. आणि एक असं वाटतं की आजूबाजूच्या लोकांना बघून मी पण पास झालोच पाहिजे आणि त्या नादात पाच सात दहा दहा वर्ष लोकांचे वाया जातात. पण आपण ही चूक करू नये एवढीच माझी इच्छा आहे.